नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. सध्या राज्यातील बाजार समित्यांमधील जे काय कांद्याचे दर आहेत ते त्या ठिकाणी घसरलेले आहेत. शेतकरी हा प्रचंड याच्यामुळे अडचणीत सापडलेला आहे. सध्या जर का आपण पाहिलं तर राज्यातील प्रमुख ज्या काय बाजार समिती आहेत मग त्यामध्ये त्या ठिकाणी लासलगाव असेल, सोलापूर, त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, मुंबई असेल, पुणे असेल, या महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी तेराशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर पाहायला मिळत आहे. आणि या बाजारभावाने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघत नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा प्रचंड अडचणीत त्या ठिकाणी सापडलेला आहे. याशिवाय या या दराबद्दल किंवा या मुद्द्यावरती कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची त्या ठिकाणी बैठक लासलगाव इथं त्या ठिकाणी पार पडली. शेतकऱ्यांच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी मागण्या मांडण्यात आल्या. सध्याचा जो काय बाजारभावाची घसरण आहे, उत्पादन कमी आहे, सोबतच त्या ठिकाणी खर्च तो उत्पादनापेक्षा त्या ठिकाणी जास्त होतोय आणि शासनाच्या उदासीनपणा याच्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. आणि यामुळं त्या ठिकाणी जो काय आहे तर कांद्याला भाव मिळत नाही. आणि याच संदर्भात याच संदर्भातील ते वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केलेल्या जे काय मागण्या आहेत त्या जर सरकारने जर मान्य जर केल्या तर कांद्याला नक्कीच तीन हजार रुपयापर्यंत ऑगस्ट महिन्यामध्येच त्या ठिकाणी भाव मिळू शकतो. नेमकं या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून काय मागण्या त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लासलगावला बैठक झाली आणि या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असणारे जे काही भारत दिवळ साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून काही मागण्या त्या ठिकाणी सरकारपुढे ठेवण्यात आल्या. त्याच्यामध्ये जी काही पहिली मागणी आहे ती म्हणजे केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी न करण्याचं धोरण त्या ठिकाणी स्वीकारायचं आहे आणि हे धोरण जे काय आहे ते पुढील वीस वर्षासाठी त्या ठिकाणी कायम ठेवायचं. कारण कांदा जर निर्यात बंदी केली, जर आपण पाहिलं असेल ते त्या ठिकाणी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारने कांदा निर्यात बंदी केली होती आणि त्यानंतरही कांद्यावरती निर्यात बंदी उठवली आणि निर्यात शुल्क त्या ठिकाणी चाळीस टक्के, वीस टक्के आणि शून्य टक्के असं त्या ठिकाणी तीन टप्प्यामध्ये त्या ठिकाणी लागू केलं. परिणामी याचा परिणाम जो झाला तो झाला तो इंटरनॅशनल मार्केटमध्ये. आता इंटरनॅशनल मार्केटमध्ये जे काय भारताचं स्थान होतं ते त्या ठिकाणी घसरलं आणि भारताच्या कांद्याला मागणी देखील घसरली. आणि या दरम्यानच्या काळामध्ये जो काय कांदा आहे, भारताच्या ज्या ग्राहक देश आहेत तर भारताच्या ग्राहक देशांना इतर देशांनी जो काय कांदा पुरवला, मग त्याच्यामध्ये चीन असेल, पाकिस्तान असेल, आणि त्यामुळं तो कांदा पुरवून देखील अतिशय कमी दरामध्ये त्यांनी भारतापेक्षा कांदा पुरवला आणि त्यांनी जे ग्राहक आहे ते त्यांच्याकडे त्या ठिकाणी अट्रॅक्ट करून घेतले. तर याचा डायरेक्टली परिणाम जो काय झाला तो म्हणजे डायरेक्टली परिणाम झाला शेतकऱ्यांवरती आणि म्हणूनच कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता घसरलेले आहेत. याच्यातली दुसरी जी काय मागणी होती ती म्हणजे कांद्याची किमान आधारभूत किंमत, ज्याला की आपण एम एस पी असं म्हणतो, ती उत्पादन खर्च आणि नफा यावर किमान आधारभूत किंमत ती त्या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल असावी. याचं कारण असं की कांदा पिकवायला त्या ठिकाणी सोळा ते सतरा रुपये प्रति किलो म्हणजे साधारणतः पान सोळाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल एवढा त्या ठिकाणी खर्च येतो आणि उर्वरित जी रक्कम आहे ती उर्वरित रक्कम शेतकऱ्याला हा नफा त्या ठिकाणी झालाच पाहिजे. का कारण की हे पैसे जो काय आहे तो शेतकरी त्या ठिकाणी शिक्षण झालं, खर्च झाला, आरोग्य झालं किंवा इतर मूलभूत सुविधा झालं, तर कर्ज झाली, तर या अशा त्या ठिकाणी अशा कामांसाठी तो त्या ठिकाणी वापरू शकतो. आणि म्हणूनच कांद्याचा जो काय आधार किमान आधारभूत किंमत आहे ती त्या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल ठेवावी ही मागणी अगदी त्या ठिकाणी रास्त आहे. यानंतरची जी काय पुढची जी काय मागणी झाली ती म्हणजे राज्य शासनाने कांदा हमी दराने खरेदी करावा आणि त्या ठिकाणी यासाठी स्वतंत्र महामंडळ त्या ठिकाणी स्थापन करायचं. जर जसं एन सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी होते तर एक किंमत त्या ठिकाणी डिक्लेअर केली जाते खरेदीच्या अगोदर आणि त्याच दराने त्या ठिकाणी कांदा खरेदी केला जातो. आता ही किंमत जी काय आहे ती साधारणतः कमी असते किंवा जास्त असते. परिणामी ही जी काही किंमत आहे ही बाजारभावाच्या जे काय मार्केटमध्ये चाललेले बाजारभाव आहे तर त्याच्या सुसंगत असायला पाहिजे, पण ती दुजावर तशी झालेली त्या ठिकाणी यावर्षी दिसत नाही. म्हणूनच यासाठी जे काय आहे तर या दोन्ही संस्था बरखास्त करून त्या ठिकाणी एक स्वतंत्र महामंडळ कांदा खरेदीसाठी त्या ठिकाणी स्थापन करायचं. यानंतरची जी काय पुढची मागणी आहे ती भारत दिघोळे साहेबांनी त्या ठिकाणी मांडली ती म्हणजे कमी दरात कांदा विकलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान एक हजार रुपये अनुदान द्यावं व राज्यात कांदा प्रक्रिया उद्योगाची स्थापना करावी, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी कमी या आधीच कमी दराने त्या ठिकाणी कांदा विकला, म्हणजे कोणी सात रुपयाने विकला, आठ रुपयाने विकला, नऊ रुपयाने विकला, तर ते त्यांना प्रति क्विंटल एक हजार रुपये अनुदान देण्याची त्या ठिकाणी गरज आहे, कारण की कांद्याचा उत्पादन खर्च त्या ठिकाणी सोळाशे ते सतराशे रुपये आहे. सोबतच जो काय म्हणजे जे काय उत्पादन वाढले किंवा पूर्ण अखंड भारतामध्ये त्या ठिकाणी कांद्याचं उत्पादन वाढले, हे वाढतं उत्पन्न त्या ठिकाणी लक्षात घेऊन राज्यामध्ये कांदा प्रक्रिया उद्योगाची स्थापना त्या ठिकाणी करायची, जेणेकरून जो काय बफर स्टॉक आहे किंवा कांद्याचा जास्त झालेला जो काय स्टॉक आहे तो प्रक्रिया उद्योगांकडे त्या ठिकाणी वळवता येईल आणि परिणामी उद्योगाच्या मार्फत सुद्धा कांद्याला चांगली मागणी राहील आणि परिणामी शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी भाव मिळतील. आता यानंतरची पुढची जी काय मागणी ती म्हणजे वाहतूक आणि इंधन दरात सवलत देऊन कांद्याचा पुरवठा सुलभ करावा व निर्यातीवरती त्या ठिकाणी दहा टक्के अनुदान मिळावं. जे काय कांदा निर्यातदार आहेत तर कांदा निर्यातदारांना साधारण एक पॉईंट नऊ टक्के साधारण सध्याला त्या ठिकाणी अनुदान त्या निर्यातीवरचा परतावा मिळतोय, तर तो परतावा वाढून साधारणतः दहा टक्के अनुदान मिळावं अशी मागणी त्या ठिकाणी केली जाईल. कारण की हे जे काय व्यापारी किंवा व्यापारी निर्यातदार आहेत हे पुढं त्या ठिकाणी दुसऱ्या देशामध्ये कांदा पाठवून त्यांना दुसऱ्या देशाच्या कांद्याशी सुद्धा त्या ठिकाणी स्पर्धा करायची असते, म्हणजे काय भारताचे स्पर्धक देश आहे, मग याच्यामध्ये पाकिस्तान असेल, त्या ठिकाणी चायना असेल, यांचा जो काय कांदा आहे यांच्या कांद्याच्या दराशी त्या ठिकाणी भारताला स्पर्धा करायची, त्यामुळं हे जे काय मागणी आहे ही एकदम त्या ठिकाणी रास्त आहे. आता शेवटची मागणी जी काय आहे ती बफर स्टॉकसाठी कांदा बाजार समित्यांमधून किमान तीन हजार रुपये दराने खरेदी करावा, अन्यथा नाफेड आणि एन सी एफ यांची त्या ठिकाणी खरेदी बंद करावी. आता जो काय बफर स्टॉकसाठी कांदा एन सी एफ आणि नाफेड नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी खरेदी केला जातो, तर हा जो काय कांदा आहे तर हा कांदा त्या ठिकाणी किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटलनं त्या ठिकाणी खरेदी करावा, अन्यथा ह्या दोन्ही संस्था त्या ठिकाणी बंद कराव्यात. कारण की गेल्या काही वर्षांमध्ये त्या ठिकाणी असाही त्या ठिकाणी अनुभव आला आहे की ह्या दोन्ही संस्थांमध्ये त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अफरातफर झाली आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी घोटाळा दिसून आलेला आहे. तर ते त्यामुळंच जे काय आहे तर हा डायरेक्टली बाजार समित्यांमधून जर खरेदी केला तर याचा डायरेक्टली फायदा हा शेतकऱ्यांना होईल, अन्यथा हा जो काय फायदा मिळतोय हा त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना आणि मोठ्या जे काय मोठ्या मोठ्या फार्म प्रोड्युसर कंपन्या आहेत तर यांना त्या ठिकाणी डायरेक्टली फायदा होत असतो.
आणि ह्या जर सहा मागण्या जर त्या ठिकाणी मान्य जर झाल्या तर के कांद्याचे जे काय बाजारभाव आहेत ते ऑगस्टमध्ये त्या ठिकाणी तीन हजार रुपयाचा दर त्या ठिकाणी पार केले आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. आणि नक्कीच या मागण्या जर मान्य जर झाल्या तर याचा परिणाम हा डायरेक्टली आपला कांदा बाजारभावावरती त्या ठिकाणी दिसेल. परिणामी जो काय उर्वरित स्टॉक किंवा बफर स्टॉक कांद्याचा त्या ठिकाणी तयार होतोय हा स्टॉक त्या ठिकाणी तयार होणार नाही आणि शेतकऱ्यालाही चांगले पैसे त्या ठिकाणी मिळतील, शेतकऱ्यालाही चांगले दिवस त्या ठिकाणी येतील. शेतकरी मित्र, ही माहिती तुम्हाला जर योग्य आणि उपयुक्त जर वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला सध्या काय दर मिळतोय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.